सर्वांना जय शिवराय. Rayaba Storyमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. ही आपली एकादशी आहे. मी तिला आता घास टाकला, ती घास खाते. नऊ महिन्यापूर्वी आपली एकादशी गरोदर होती आणि वीस मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी ती वेली. तिने एक एका सुंदर खोंडाला जन्म दिला आहे. खरं तर एकादशीला एकादशी एकादशीची आत्तापर्यंत चार बाळां बाळंतपणे झालेली. पहिलं तिने ते दोन हजार एकोणीसला राजा नावाच्या बैलाला जन्म दिला होता, तो आपण दोन हजार वीसला विकला. त्यानंतर दोन हजार एकवीसला राधा राधाला जन्म दिला. दोन हजार तेवीसला गोदाला जन्म दिला या. आणि आत्ता दोन हजार पंचवीसला एका सुंदर खोंडाला जन्म दिला आहे. त्याचं आपण नाव ठेवलं नाही अजून, त्याचं पण नाव ठेवायचं आहे. तुम्हाला काही नवीन नाव सुचत असेल तर सांगा, नक्कीच त्या नावांचा विचार करू आपण आणि त्याचं त्या सुंदर खोंडाचं काहीतरी चांगलं नाव ठेवू. तर एका एकादशीचं खरंच आम्ही भाग्यवान आहे, एकादशी आमच्या दारात आहे. अशा पद्धतीने घास खाते ती, तोंडात पूर्ण भरून ठेवलेलं आहे, या साईडला घास, या साईडला घास. आता तुम्हाला मी तिने ज्या खोंडाला जन्म दिला आहे तो दाखवतो, तुम्हाला कळेल किती सुंदर खोंड आहे. चल एकादशी, चला चला चला, आता एकादशीच्या खोंडाला पाहायचे आपल्याला, नाही का. तर त्याची खरेदी जागा ही आहे. आता आज आठ दिवस झालेले आहेत आपल्या एकादशीला तो खोंड झाला त्याला. पण इकडं सकाळच्या टायमिंगला ऊन असतं, त्याच्यामुळं तिला त्याला या साईडला बांधलेलं आहे. तर तुम्हाला तो खोंड दाखवतो मी. कोण आहे इकडं? आ बघा डोळे कसे काळे भोर त्याचे, तोंड नाजूक आहे, कान कसे माग करतोय, वशिंग पण आहे मस्त, शेपटी बारीक आहे, काळी थोडी. आ ए बाळा, अरे अरे पडशील पडशील. या सुंदर खोंडाला जन्म दिलाय आमच्या एकादशीने. आणि एक नवीन पाहुणा आमच्या इकडे आलाय, कसा बघतोय बघा. ए दादा चल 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 इकडे इकडे इकडे.
पाय गुतलाय त्याचा, पाय काढतो मी. चांगला चपळ आहे, डोळे खूप छान आहेत त्याचे. ए दाखव तुझे डोळे, दाखव डोळे, डोळे दाखव तुझे डोळे, डोळे दाखव डोळे. आ, असे काळेवर डोळे मस्त काजळ लावल्यासारखे. म्हणजे तुमच्या रायबाला आता जोडीदार झालेला आहे. याचं नाव ठेवायचं आहे आपल्याला. नक्कीच नावाचा, चांगल्या नावाचा विचार करू. रायबाले रायबाला एक हक्काचा जोडीदार मिळालेला आहे आणि तो आपला हा खोंड आहे. ए बाळा इकडे बघ, चल. पाय गुतलाय, रशी गुतली पायात, रशी काढतो मी. आठच दिवसाचा झाला हा. चल सगळ्यांना बाय बाय कर, सांग मी आलोय तुमच्या दुनियेत, तुमच्या दुनियेत मी आलोय, मला सांभाळून घ्या. सांग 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 सांग. लाजतोय का काय तू? ए तर सर्वांना खूप खूप धन्यवाद. आमचे व्हिडिओ तुम्ही बघता, लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. नक्कीच आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच त्याचं नाव काय राहील ते तुम्हाला सांगतो आणि त्याचं नाव ठेवतो. तोपर्यंत धन्यवाद.